देवाघरचे नाते. परवा मला कोणीतरी भेटले. ते म्हणाले, यशवंतराव, तुमच्या मामाचे गावाकडचे घर पडले आहे. मला आठवते ते घर मातीचे होते. घराच्या म्हणून अशा काय आठवणी असायच्या. आठवणी आहेत घरातल्या आणि शेजारच्या माणसांच्या. आमच्या घरासमोरील उंच भिंतीला चिकटून एक खोलीचे एक छोटे झोपडीवजा घर होते. त्यात राहत होते एक मुसलमान कुटुंब. कुटुंबाची प्रमुख होती कुलसुमदादी. माझ्या आजीच्याच वयाची होती ती. मी 10-11 वर्षाचा असेन. मला आठवते, कुलसुमदादीची आमच्या घरी ये-जा असे. सकाळ संध्याकाळ काहीतरी मागायला, द्यायला, सांगायला कुलसुमदादी आली नाही असे कधीच झाले नाही. तिच्या नातवांच्या संगतीने मी त्या घरी जाऊ लागलो. पण कुलसुमदादी आणि माझ्यात एक नवाच आजी-नातवाचा जिव्हाळा निर्माण झाला होता. सकाळी शेळीचे दूध काढून झाले की त्यातले थोडे दूध मी माझ्यासाठी घेऊन येणार. आठवड्यातून कधी जेवणासाठी तर कधी न्याहारीसाठी मला हळूच बोलावून घेणार आणि मीही जाणार. वर्षामागून वर्षे हे माझे वाढत राहिले. सुट्टीत घरी पोचलो की माझा पहिला कार्यक्रम ठरलेला आजीच्या पाया पडायचे ते थेट पाठीमागच्या भिंतीवरूनच खाली अंगणात उडी मारायची. तीरासारखे धावत जाऊन घरासमोरील कुलसुमदादीच्याच घरी चक्कर टाकायची. ती चुलीपुढे काहीतरी करत बसलेली असायची. ती उठून जवळ येई. माझी नि माझ्या आईची विचारपूस करण्यासाठी म्हणे, बेटा येसू, इटा अक्का अच्छी है? आणि मी म्हणे, छान. असे हे देवाघरचे नाते. एकदा फार कडक उन्हाळा पडला. रात्रीच्या वेळी आम्ही सर्व पुढच्या छोट्याशा अंगणात झोपत असू. वैशाखाच्या अमावास्येला मध्यरात्रीच्या सुमारास आरडाओरडा सुरू झाला. मी दचकून जागा झालो. पाहतो तो मध्यान्हीच्या वेळी प्रकाश असतो तसा प्रकाश होता. आमच्या घराच्या समोरच्या त्या वाड्यातील कडब्याच्या गंजींना आग लागली होती. कुणी ती विझवण्यासाठी येऊ नये म्हणून की काय, अधूनमधून दगडही पडत होते. एक दोन दगड आमच्या अंगणातही आले. संरक्षणासाठी आम्ही सगळे घरात शिरलो. माझ्या थकलेल्या आजींचा जीव कुलसुमदादीसाठी बेचैन झाला होता. ती म्हणत होती, अरे ही आग कुलसुमचे घर खाऊन टाकील. बाहेर जाऊन कुणी पाहा. आजीचे शब्द ऐकले आणि कुणाला न सांगता न विचारता मी धावत धावत कुलसुमदादीच्या घराकडे पळालो.
रस्त्यावर शुकशुकाट होता. दगड पडतच होते. कुलसुमदादीचा मुलगा अब्दुल्ला धडधडणाऱ्या आगीकडे पाहत उभा होता. आगीतील काही ढलपे आपल्या घराच्या छपरावर पडतायत हे तो बघत होता. कुलसुमदादी शेळ्या सोडून मोकळ्या करण्यासाठी धडपडत होती. मी तिच्याजवळ गेलो नि ओरडलो, आमची आजी तुला बोलावते आहे. ती काय म्हणते इकडे लक्ष न देता मी तिला अक्षरशः ओढीत आमच्या घरी आणले. आग पहाटेपर्यंत धडधडत राहिली. कुलसुमदादीचा जीव शेळ्यात अडकला होता. परंतु अब्दुल्ला पाठोपाठ शेळ्याही घेऊन आला. कुलसुमदादीची झोपडी आगीत नष्ट झाली होती, पण ती, तिचा मुलगा, नातू आणि शेळ्या आमच्या अंगणात सुरक्षित होत्या. सकाळी कुलसुमदादी माझ्या आजीला सांगत होती, आजी होय है किस्मत का खेल. घर गेले पण जान तरी वाचली. त्या सुट्टीनंतर माझे आजोळला जाणे थांबले. बऱ्याच वर्षांनी आजी वारली तेव्हा गेलो. आजी तर गेलीच होती, पर समोर कुलसुमदादीचे घर नव्हते. आजीसारखी तीही गेली होती आणि तिचा मुलगा, नातवंडे कुठे गेली होती ते मात्र मला कुणी सांगू शकले नाही. आमचे आजोळचे घर पडले म्हणून मी परवा ऐकले. तेव्हा मनात ज्या अनेक आठवणींनी गर्दी केली त्यात मला कुलसुमदादीचा आवाज ऐकू येत होता. अबई येसू कुठे है? मैं दूध लाया हूँ. देवघारचे नाते. छान अशी कथा. धन्यवाद.